नमस्कार आहे मित्रांनो. मित्रांनो आज आलो होतो आम्ही कारीमध्ये. रिया, कसं आहे लोकेशन?
लईच भारी येणार
मित्रांनो लोकेशन पाहूनच रियानं जवळपास ना दहा बारा रील्स काढून घेतल्यात. ती म्हणली हे लोकेशन एकदम खास आहे. इकडे बघू शकता मित्रांनो, लोकेशन कसलं आहे जबरदस्त. रियानं तर इथं तुम्हाला सांगतो लय मोठ्या रील्स काढून घेतल्यात. होय, कसं वाटलं लोकेशन?
लईच भारी आहे, लईच व्हिडिओ काढून घेतले.
हा ना, कसं वाटलं मग?
हा लईच लईच भारी आहे, लईच सुंदर आहे. फर्स्ट टाइम आली ना मग लईच भारी वाटलं. ते बघा मासे, लईच मोठे मासे आहेत इथे.
हाय तिथं मासे पण आहेत.
हो दिसायला ना क्लिअर सगळं. बेंडूक बी आहेत, छोटे छोटे आहेत, मोठे राहिले असते.
तुझे दुश्मन, तुझे दुश्मन. मित्रांनो रियाला बेंडकापासून तर एवढी भीती वाटती की विशेष नाही.
हा मोठे
कसं होतंय बेंडूक दिसलं?
अंगाला काटे येतात बाबा, जमतच नाही.
काटे येतात का? तर मित्रांनो आज आम्ही कारीमध्ये आलतो, आमच्या मावशीच्या मुलीकडे आलो होतो, तिच्या सासरवाडीला, बरोबर?
हो.
हा, तर दाखवतो तुम्हाला इकडलं कसं आहे लोकेशन हे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. रील शूट करीत बसलीस, तुझ्यासाठी दोन दोन लेडीज इथं बसल्या तुझी वाट बघत, तरी तुझ्या रील शूट व्हायला झालं नाही, का नाही?
माझं वाट बघितलंच नाही ते.
हे आहे आमच्या मावशीची मुलगी अश्विनी, ही माझी सख्खी बहीण आहे इकडं मीरा. तर मित्रांनो आता आमचं शूट झालेलं आहे इकडलं. आम्हाला रील काढायच्या होत्या चार पाच, त्यामुळे आम्ही काढून घेतल्या. आता निघालो आम्ही.
आता आम्ही हा
अरे रिया, अरे कसं आहे हे वातावरण इथलं?
ಅಂಗಡ್ ಚಂದದ
हा छंद म्हणजे चांगलं. हा बरोबर, ते कळालं मला.
ಚಂದದ ಸೈರಡ್ ಪಿಕ್ಚರ್ ನೇಮ್ ಹೊಂಟದ
हा हम्म राईट.
ಅರ್ಚಿ ಪರ್ಚ
तुझी ननंद आली तुला भेटायला, तिला काय बोलली का नाही?
ಏನ್ ಮಾತಾಡ್ಬೇಕು?
बघ अक्का तुला शिव्या द्यायला लागली, शिव्या दिली तुला.
नाही नाही नाही, ಅಂಗಡ್ ಚಂದ ಇದ್ರು ನೀವು
हा शिव्या दिली बघ तुला.
ಫೋಟೋದಾಗ ಕರ್ದಿಲ್ಲ ಅಂತ ಹಂಗ್ ಮಾರಿ ಮಾಡ್ನಾಡ್ದಾರ.
फोटो बद्दल काहीतरी म्हणाली बघ अक्का.
नाही नाही, म्हणजे माझ्यासोबत फोटो घेतले म्हणाली, लय खुश झाले.
हा कुणी? बर,
हो
तुझ्यासोबत फोटो घेतले म्हणून खुश झाली का तू?
हो.
बर.
हा कसं वाटले इथं?
मित्रांनो इकडे बघू शकता एकदम ऊसातून रस्ता आहे ह्यांच्या इकडं जायला सरळ. अय रिया, हे रस्ता बघून कोणत्या पिक्चरची आठवण आली बरं?
आ ಸೈರಟ್ ನೆನಪು ಬಂದತ್ ನಂಗ.
हा एवढं कळालं मला की सैराट पिक्चरची आठवण आली म्हणून, बाकी नाही कळालं.
ಹ್ಮ್ ನಾ ಅರ್ಜಿ ನೀವು ಪರ್ಷ
हा कसा आहे रस्ता, एकदम खास आहे का नाही?
ಚಂದ ಚಂದ ಭಂಗಾರ್ ಭಂಗಾರ್ ಹಾದಿ ಅದ,
छंद छंद. भांगार भांगार नाही बाबा, चांगला आहे मन.
ಭಂಗಾರ ಹಾದಿ ಅದ, ಏಕ್ ನಂಬರ್.
हा एक नंबर आहे मन.
ಹ್ಮ್ ಭಂಗಾರ್.
काय म्हणली रिया?
आमची ननन भंगार माणूस आहे, भंगार.
हा भांगार म्हणजे सोनं, कळालं मला. मित्रांनो इकडे बघू शकता पाणी चालू आहे ऊसाला.
ನಂಗೊಂದ್ ಜಾಪಳಕಾಯಿ ಕೊಡ್ರಿ, ನೀವೇ ತಿಲ್ಲತ್ತಿರಲ್ಲ.
अय काय म्हणाली कळाली का तुला ही? होय हा हा जांबासाठी आरडली होय तू. <laughs>
ಊರಿಗ್ ಬಂದಿದ್ದೇವ ಬರ್ರಿ ನೆಂಟ್ರಿ ಅಂದಿ ಒಂದ್ ಜಾಪಕಾಯಿ ಬಿ ಕಡ್ದು ಕೊಡೋಣ.
मित्रांनो बघ तुला देणार नाहीत त्या. हे बघू शकता इकडं जांबाचं झाड आहे,
ಹಸಿವೆ ಕಡ್ದು ತಿಂತೆ ನಂಗೆ, ಹಸಿವೆ ಕಡ್ದು ತಿಂತೆ ನಾ ಅಭಿಮಾನ.
तुला नाही देणार ते. इथं बोर चालू आहे, पाणी उसाला द्यायला चालू आहे. इकडं बघ हवाक नाही आता हाताला येते हाक. ए, ए, ए.
मी तोडून घेते. ಅಲ್ಲ मला एक गुच्छच सापडलाय पेरूचा.
तो हात नाही पुरत.
रिया ते नको छत्री घेऊ. छत्री धर.
ऐका चय देऊ नको घेऊ.
रिया हा कॅच.
ಹೂವ ನನ್ನ ಆದ್ಮಿ ಭಂಗಾರ ಮನುಷ್ಯ.
भंगार काय भंगार भंगार करायला लागली.
भंगार म्हणजे सोनं रे.
टाक इकडे एक.
ನಾವಿವತ್ತು ಹೊಲಕ್ ಬಂದಿದ್ದೇವ್ ನೋಡ್ರ. ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರ ನಮ್ಮ ಮನೆಯವರು ಜಾಪಳಕಾಯಿ ಕಡಿಲತ್ತಾರ. ಸಿಕ್ಕುತ್ತೇನ್ರಿ ಒಂದ್ರ? ಆ
काय हा
ಓ ಸಿಕ್ಕುತು ಅಂದ್ರ
हा
ಸಿಕ್ಕುತು.
शिकतो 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 मी जाम पाडाची शिकतो.
ನಂಗ ಒಂದ್ ಕೊಡ್ತೀರಿ ಇಲ್ಲ?
पिकलेला अश्विनी खाल्लाय ग एकदा वरी. हा
ನಂಗ್ ಕೊಡ್ತೀರಿ ಇಲ್ಲ ಜಾಪಳಕಾಯಿ?
हा
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ನಾ ಪೈಲೇನೆ ತಕೊಂಡಿದ್ದೆ.
अरे ह्याला येत नाही ना रे, कसं पडतंय रे?
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ ಜಾಪಳಕಾಯಿ ಕಡಿಲತ್ತೇವ್ ನಾವು.
खिडकीवर डोक्यात पडन.
ಕಡಿಲಕ್ಕೆ ಹೊಂಟಿಲ್ಲ ಇವ್ರಿಗೆ.
पडला का रे?
ಹಾ ಬಿತ್ತು ಬಿತ್ತು ಒಂದು ಬಿತ್ತು.
पडला. आम्ही घेतो ना, आम्ही घेतो, मी घेतो, मी घेतो, मी घेतो.
बघ ना आणखीन असला तर.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे. ए?
ಸಿಕ್ಕತ್ ಸಿಕ್ಕತ್, ಗುಡ್ ಗುಡ್ ಸಿಕ್ಕತ್.
हम्म, बाद झाला. एकदम मित्रांनो ताजे ताजे पेरू आम्ही तोडले होते आणि खायला पण चालू आहेत, खाल्ले पण आहेत. इकडं आम्ही खास मित्रांनो कार्याला आलो होतो आज आम्ही आमच्या पाहुण्याचं शेड बघण्यासाठी. इकडं बघू शकता शेतामध्ये एकदम क्वालिटी शेड आपल्या पाहुण्याने केलेलं आहे. कसं केलंय दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. इकडं मित्रांनो एंट्री केल्यावर बघू शकता तुम्ही एकदम मधात पाहुण्याने स्पेस ठेवलाय बसण्यासाठी. आणि हे शेता इथून बसल्या बसल्या शेतातलं दिसावं म्हणून पण जुगाड केलाय. आता इकडं बघू शकता तुम्ही किचन, इथं किचन केलेलं आहे मस्त. हे किचनला पाणी वगैरे असण्यासाठी टाकी ठेवलेली इथं दोनशे लिटरची. इकडं बघू शकता ही एक आणखी एक रूम आहे. इकडं टाकलाय शेतातला कापूस आणि वरी सामान ठेवण्यासाठी पण माळे काढलेले आहेत. इथं सगळ्यात भारी आम्हाला वाटलं हे पाहुण्यांना टीव्ही साठी जुगाड भारी केलाय. टीव्ही मधात पण जाती, म्हणजे जर ह्या रूम मध्ये कुणी बसलं तर त्याला वाटलं आपल्याला टीव्ही बघायची तर ती टीव्ही मधात पण घेता येते आणि बाहेर जर तिथं लोक बसले साईडला तर त्यांना पण ती टीव्ही बघता येते.
आता का ही टीव्ही मधात यायची ना, हा का आली बाबा मधात. हा म्हणजे मधातल्या माणसांना पण बघता यावा आणि बाहेर थांबलेत त्यांना बाहेर पण बघता येते. हा का, यांना जर बाहेर काढायची म्हणली टीव्ही ते अशा पद्धतीनं बाहेर टीव्ही मस्त जुगाड केला टीव्हीचा. इकडं हा काही इकडे आंघोळीसाठी आणि इकडे हे बाथरूम पण केलेले आहेत साईडला, इकडं बाथरूमचं केलेलं आहे. इकडे हे बाथरूमचं एकदम शेतकरी स्टाईलनं केलंय. इकडे बघू शकता साईड साईडनं जाळी पण मारून घेतलेली, एकदम क्वालिटी काम झालेलं आहे.